अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalpataru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांना NEET परीक्षेमध्ये एकशे पन्नासपेक्षा अधिक गुण आहे आणि त्या विद्यार्थ्यांना जर B A M S, Bachelor of Ayurvedic Medicines and Surgery, जर बी एम एसला शंभर टक्के प्रवेश हवा असल्यास नक्की तुम्ही कल्पतरूला संपर्क करा मित्रांनो. अ, तुम्हाला विदाऊट डोनेशन फक्त कॉलेज फीजमध्ये मध्यप्रदेश किंवा कर्नाटक या दोन राज्यामध्ये तुम्हाला कल्पतरू फक्त केवळ कन्सल्टन्सी फीजमध्ये प्रवेश करून देणार मित्रांनो, शंभर टक्के प्रवेशाची गॅरंटी. तर ज्या मुलांना NEET परीक्षेत एकशे पन्नासपेक्षा अधिक गुण मिळालेले आहे, ज्यांना कोणतंही डोनेशन न भरता बी एम एसला केवळ कॉलेज फीजमध्ये अडीच ते तीन लाख रुपये प्रति इयरमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेस नागपूर किंवा गडचिरोली येथे नक्की संपर्क करा. शंभर टक्के तुम्हाला प्रवेशाची हमी आम्ही देतो आहे मित्रांनो, केवळ कन्सल्टन्सी फीजमध्ये फक्त. तर बरेचसे मुलं अ, कमी स्कोर घेतल्यामुळे अ, नाराज असतील किंवा अ, थोडेसे त्यांना प्रॉब्लेम असेल तर त्यांना मी या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगू शकतो की पर्याय शोधा मित्रांनो. प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तीनशेपेक्षा अधिक कमी गुणवाल्यांना B M S without donation मिळणं शक्य नाही आहे. अशा वेळेस तुम्ही प्लान बी मध्ये मध्यप्रदेश किंवा कर्नाटक राज्याचा नक्की उप- विचार करा. अ, भोपाळ, जबलपूर हे आपल्यासाठी, इंदोर एक पुण्या मुंबईसारख्या अंतरावर आहे, तिथे आपण सहज जाऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातले लोक असतील तिकडे तर तुम्ही कर्नाटक हे तुमच्यासाठी अतिशय जवळ पडतं, बेंगलोर वगैरे, तर तुम्हाला ते सुद्धा अतिशय चांगलं राहील मित्रांनो लोकेशनसाठी. आणि अतिशय चांगले कॉलेज असतील, असं काहीही नाही किंवा केवळ फीजवर मित्रांनो, फक्त तिथला कट ऑफ कमी आहे मित्रांनो, बाकी काही नाही. तर ज्या मुलांना असं वाटतं की एकशे पन्नास मार्कवर बी एम एसला प्रवेश हवा असेल तर नक्की मित्रांनो अ, कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसला संपर्क करा. अ, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीकरिता हे चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अ, तुम्ही घेत राहा मित्रांनो. तुम्हा सर्वांना all the best, thank you very much. आणि माझा नंबर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तरी पण सांगतो, double eight three zero nine eight nine zero four six, double eight three zero nine eight nine zero four six. इथेच थांबतो मित्रांनो. All the best, thank you.